हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आज एक व्लॉग शेअर करते आणि थोडंसं रुटीन, थोडंसं अजून काहीतरी मोटिवेशनल किंवा मी आज चालली आहे डिमांडला, तर तोही व्हिडिओ, घरचं मी सामान कसं काय भरते, काय करते, बचत कशी करते, तर ते सगळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते. चला तर आजचा व्हिडिओ पाहूयात. बाकी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्याशी कनेक्टेड राहा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर अजूनही व्हिडिओ पहा. शॉर्ट व्हिडिओ मी डेली बेसिसवर अपलोड करत असते, तेही पहा. व्हिडिओच्या सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या डेली व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बाय the way, मी दुपारी बारा आणि संध्याकाळी सहा या वेळेत व्हिडिओ अपलोड करते, नक्की पहा.
हा व्हिडिओ आहे सॅटर्डेचा. सॅटर्डेला सगळ्यांना सुट्टी होती, मिस्टरांना सुट्टी होती, मुलांना सुट्टी होती. मग दुपारी असा घरचा जेवणाचा मस्त असा मेनू होता. हे जे माझ्या हातात होतं ना, ते बिहार साईडचे लोकं जे लिट्टी चोखा करतात त्याच्यामध्ये जी त्यांची भाजी असते ना, ती बनवलेली घरीच, खूप छान, खूप टेस्टी झालेली. त्यानंतर मग काळ्या वाटाण्याची रस्सा बनवलेला, ज्याला आम्ही आमटी बोलतो. शेवग्याच्या शेंगांची भाजी होती. मस्त असं गरम गरम जेवण केलं आणि असं जेवल्यानंतर असं वाटतं झोपू असं, पण झोपली नाही. मी चालली डिमांडला, कारण मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या. दुपारची डिमांडमध्ये गर्दी फार कमी असते आणि रस्त्यालाही फारशी वर्दळ नसते, नाहीतर खूप ट्रॅफिक असतं संध्याकाळचं किंवा संडेला, म्हणजे अगदी दहा मिनटाच्या अंतरासाठी आपल्याला अर्धा पाऊण तास थांबावं लागतं. म्हणून मग मी अशी दुपारचीच जायला निघाली. स्वराला बोलली चल माझ्यासोबत, आपण जाऊ दोघंजणं. बाय the way, Swara म्हणजे माझी मुलगी. जे लोक नवीन आहेत, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, ती छान व्हिडिओ शूट करते आणि माझे प्रत्येक व्हिडिओ तीच शूट करते. व्हिडिओचा व्हॉईस रेकॉर्ड करताना मध्ये मध्ये थोडासा आवाज झाला आहे. आमच्या वरच्या माळ्यावर एक काम चालू आहे आणि त्याचा थोडा थोडासा आवाज कॅप्चर होतो. ॲक्च्युली असंच होतं, जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ व्हॉईसवर करायला बसते ना, तेव्हा असेच काही ना काही बाहेरचे आवाज रेकॉर्ड होतात. मग मला खूप कंटाळा येतो, मूडही खूप जातो माझा. तर दुपारी गेल्यामुळे ना रस्त्याला फार कमी गर्दी होती, नाही तर सॅटर्डे संडे ना खूप ट्रॅफिक असतं रस्त्याला, म्हणजे अगदी अर्धा अर्धा तास लागतो आता पाच दहा मिनटाचं अंतर पार करायला. आणि डिमांडमध्ये पोचलो. त्याच्या अगोदर ना एका दुकानात मी गेलेली, तिकडे ना ड्रायफ्रूट्स खूप छान भेटतात आणि फक्त खास ते ड्रायफ्रूटसाठीचंच दुकान आहे आणि थोडेसे मसाले वगैरे पण त्यांच्याकडे मिळतात. तर मला काय मसाले घ्यायचे नव्हते, पण ड्रायफ्रूट्स घ्यायचे होते. आणि बापरे, अंजीर एवढे महाग आहेत ना की दोनशे रुपये शंभर ग्रॅम, म्हणजे साधारण मला वाटतं दोन हजार की एकवीसशे रुपयाला त्याचा भाव आहे सध्याचा किलोचा. आणि अगदी मोजून ते मला वाटतं शंभर ग्राममध्ये एक वीस एक पीसच आले असेल. त्यांच्याकडे प्रत्येक क्वालिटीचे, म्हणजे असे छान क्वालिटी आणि अगदी वेगवेगळ्या प्रकारचे छान असे सगळे ड्रायफ्रूट्स मिळतात. तर हे एवढेसे अंजीर घेतले आहेत मी दोनशे रुपयाला. मला वाटतं ह्याच्यात मोजून वीस पीस असतील किंवा त्यापे त्यापेक्षा कमीही असतील. त्यानंतर जाऊन पोचले मी डीमार्टमध्ये. या वेळेला मी गाडी ना डीमार्टच्या पार्किंगमध्ये पार्क केली, कारण मागच्या वेळेला मी बाहेर पार्क केलेली.
तर मला दोनशे रुपये फाईन भरायला लागला. ॲक्च्युली फाईन जास्त होता, सातशे रुपये, पण मी लगेच अगदी धावत तिथे पोहोचली. जसं की त्याने अनाऊन्स केलं की गाडी आम्ही उचलतो आहे, आर टी ओ पोलीस असतात त्याने, तसं मी लगेच धावू धावत तिकडे पोचल्यामुळे मला त्याने दोनशे रुपये फक्त चार्ज लावला. तर शेवटी ते दोनशे रुपये जरी गेले तरी खूप असं जीवाला लागतं. त्याच्यामुळे मी यावेळेला डीमार्टच्या पार्किंगमध्येच गाडी पार्क केली. त्यानंतर गेली आतमध्ये. गर्दी फारशी नव्हती, कारण सॅटर्डेला दुपारचं आलं नाही गर्दी मिळत नाही, संध्याकाळी आणि संडेला मग खूप गर्दी असते. त्याच्यामुळे मी हा दुपारचा टाईम निवडलेला. ज्या ज्या गोष्टी मला घ्यायच्या होत्या त्या सगळ्या घेतल्या आणि नंतर मग कपड्याच्या सेक्शनमध्ये गेलो. स्वराला थोडेफार डेली यूजसाठी घालायसाठीचे कपडे घ्यायचे होते. डीमार्टला गेलं ना की वेळ पण खूप जातो आणि बिलही खूप मोठं होतं, म्हणून शक्यतो मी दर महिना डीमार्टला जात नाही, कारण मग असं आपण बऱ्याच गोष्टी घेण्याचा मोह आपल्याला आवरत नाही. त्याच्यामुळे मी खूप विचार करून अगदी निरखून पारखून त्या गोष्टी घेते, ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्या, आणि दर महिना डीमार्टला जाण्याचं टाळते. बरीच लोकं माझ्याशी ॲग्री करत असतील की डीमार्टला गेल्यानंतर अननेसेसरी आपण बऱ्याच गोष्टी घेऊन येतो आणि त्याचा असंच पडून राहतात, त्या काय आपल्याला जास्त उपयोगात पडत नाही. त्याच्यामुळे मी अगदी तीन चार महिन्यातून एकदा डीमार्टला जाते. खास करून मला जेव्हा कपडे धुण्याचे मशीनसाठीचे लिक्विड घ्यायचे असतात, पहिला मी पावडर वापरायची, पण आता मी पावडर नाही वापरत, लिक्विड वापरते, जे कपडे धुण्याचं असतं ते. तर ते चांगल्या ऑफरमध्ये असतात, साधारण एक तीस चाळीस रुपये प्रत्येक एक लिटर मागे साधारण वीस रुपये, मग दोन लिटरचं घेतलं तर तीस चाळीस रुपये असं आपल्याला ते त्याच्यामध्ये ऑफ मिळतो. किंवा मग फिनॅलचे मोठे मोठे जे कॅन असतात किंवा आपले हँडवॉश असतात, ह्या गोष्टी जेव्हा बंचमध्ये घ्यायच्या असतात ना तेव्हाच मी डीमार्टला जाणं प्रिफर करते. घरी आल्यानंतर स्वराने माझं सगळं सामान असं काढून व्यवस्थित लावलं, कारण येताना आम्हाला थोडासा पाऊस मिळाल्यामुळे थोडंसं आम्ही भिजलो. तर ह्या ह्या गोष्टी असतात ना, ह्या बंचमध्ये मला घ्यायच्या असतात ना, तेव्हा मी शक्यतो जाते डीमार्टमध्ये. नाहीतर काय आमच्या इथे सुपर मार्केटमध्ये सगळं सामान भेटतं आणि छान क्वालिटीचं भेटतं, मी तिथेच शक्यतो घेते. आणि जास्त आपण डीमार्टवारी केली नाही तर आपले थोडेफार पैसेही वाचतात असं मला वाटतं. त्यानंतर मी थोडंफार सामान भरलं आणि ज्या ज्या गोष्टी मला भरून ठेवायच्या होत्या, ज्या तात्काळ भरणं गरजेचं होतं, अशा गोष्टी थोड्याफार भरून ठेवल्या, थोड्याफार नंतर भरायसाठी ठेवल्या. आणि माझी मुलगी पण मला ह्या कामात बरीच मदत करत असते. अंजीर आणलेले ते भरून ठेवले एका डब्यामध्ये व्यवस्थित. माझे ड्रायफ्रूट्सचे डबे वगैरे वेगळे आहेत, अगदी जास्त महागाईचं काही बी सामान डबे वगैरे नाही आहेत, जे आपले नेहमीचे असतात तेच आहेत, पण वेगवेगळ्या डब्यांमध्ये व्यवस्थित भरून ठेवलं ना की ते छान राहतं आणि आपल्या लक्षातही राहतं कुठच्या डब्यात काय आहे ते. त्याच्यानंतर कडधान्य जे आणलेली थोडीफार, तर ती पण ज्या त्या डब्यात भरून ठेवली. थोडी भरायची आहेत, कारण मग मला ते डबे वगैरे पण क्लीन करायचे होते. जे डबे साफ होते, जे अगदी खाली होते त्याच्यामध्ये थोडंफार भरून ठेवलं. त्यानंतर हे लिक्विडचं कॅन आहे जे मी आधी घेतलेलं, त्याच्यामध्ये परत खाली झालेलं ते परत एकदा लिक्विड फिल करून घेतलं. अशा प्रकारचं कॅन असतं. आता हे कॅन घ्यायला गेलं ना तर त्याच्यामध्ये आपले मला वाटतं एक वीस पंचवीस रुपये एक्स्ट्रा जातात आणि मग त्याच्यामध्ये ते आपल्याकडे जर कॅन असतंच ना खाली, त्याच्यामध्ये असं घ्यायचं लिक्विड पाऊचमध्ये असतं ते, सेम क्वालिटी क्वांटिटी सेम असते, काय मला वाटत नाही की ते त्याच्यामध्ये काय फरक असेल असं. आणि मग ते रिफिल करून ठेवून द्यायचं. याच्याने आपले आपली बचत पण होते आणि मला वाटतं बायका फार हुशार असतात या गोष्टींमध्ये, बचत करण्यामध्ये. तर माझंही तसंच आहे. मी हँडवॉशचे पण जर आपल्याकडे डबे असतील तर हँडवॉशचे पाव पाऊच घेऊन येते आणि नंतर मग त्याचे फिल करून ठेवते. तर अशा काही गोष्टी केल्या, थोड्या गोष्टी नंतर करण्यासाठी ठेवल्या. आणि मग मला जेवण पण बनवायचं होतं संध्याकाळचं. आमच्याकडे संध्याकाळचं पाणीही येतं. आणि नंतर मी स्वराला बोलली हे भरून ठेवू. नंतर मग मी जेवण बनवायला गेली, भात लावायचा होता. जेवणाच्या वेळेला गरम भात असेल ना खायला, तेव्हा जेव जेवायला अजून फार मजा येते. मग गरम भात लावला, संध्याकाळचं पाणी येतं, पाणी भरून घेतलं सगळं, रात्रीचं सगळं काम आवरलं. बरीच अशी कामं असतात. आपल्याला वाटतं की बायका दिवसभर घरात काय करतात, पण ज्या करतात ना त्यांना माहिती असतं की किती वेळ जातो आणि किती बारीक सारीक गोष्टी घरात करावं कराव्या लागतात, डोक्यात ठेवाव्या लागतात. उद्याचं प्लॅनिंग, आजचं प्लॅनिंग, असं मला वाटतं बाईसारखं मल्टी टॅलेंटेड अजून कोणीच नसेल ह्या जगामध्ये. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. मी आता ना डेली व्लॉगिंग करायचं मनावर घेतलं आहे, पण ॲक्च्युली खरंच खूप हार्ड आहे डेली व्लॉगिंग करणं. जे करतात ना त्यांना खरंच हॅट्स ऑफ you. बघू मला किती दिवस जमतं डेली व्लॉगिंग करणं. असं म्हणते तर खरं की मी आता डेली व्लॉगिंग करेन, पण डेली व्लॉगिंग करणं खरंच खूप हार्ड आहे, सोपं नाही. आणि मला आता घेतलं आहे मनावर तर थोडे दिवस तरी करेन असं म्हणते डेली व्लॉगिंग. बघू कितपत शक्य होते ते. तुमच्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच समजतील. बाकी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, आजचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, माझे काही तुम्हाला विचार, माझे थॉट्स काही आवडले असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं, घंटा असते, ती दाबा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि मी डेली बेसिसवर शॉर्ट व्हिडिओही अपलोड करत असते, काही मोटिवेशनल व्हिडिओ, माझ्या आयुष्याशी निगडीत काही गोष्टी किंवा माझे छोटे छोटे मिनी व्लॉग, तर अशा सगळ्या गोष्टी मी या चॅनलवर पोस्ट करत असते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळं काम आवरल्यानंतर हे उद्या सकाळचं प्रिपरेशन करून ठेवलं. थोडे बदाम, थोडे सब्जा, अंजीर, काळे मनुका असे भिजत घातले. थोडे थोडं आम्ही खातो सकाळचं, डेली नाही खात, एक दोन दिवस असं आड करून असं खातो. तर मग तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. काही गोष्टी नाही आवडल्या असतील तर त्याही कमेंट करून सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय.